आज नाश्त्याला आपण मक्याचे थालीपीठ बनवतोय बघा. दोन कणसं घेतली मी मक्याचे, चांगली कोवळी आहेत. आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि जाडसर वाटून घेते, पाणी न घालता. मी जाडसर वाटून घेतले बघा. पाव चमचा हळद घालते, दोन चमचे तीळ घालते, दोन चमचे ठेचा घालते, एक कांदा चिरून घेतला आहे तो घालते आणि कोथिंबीर घेतली ती घालते आणि हे मिक्स करून घेते. असं चवीपुरतं मीठ घालते, दोन चमचे ज्वारीची पिठी घालते आणि सर्व असं मिक्स करून घेते. चमचे जिरं पण घालते. गॅसवर मी तवा ठेवला आहे, तव्याला तेलाने असं ग्रीस करते, असा एक गोळा काढून घेते आणि याच्यावर टाकते आणि पाण्याचा हात लावून असं थापून घेते. असं मी पसरून घेतले आणि त्यावर आता झाकण ठेवते दोन मिनटं. दोन मिनटं झाले तर आता मी झाकण काढते बघा आणि वरतून असं तेल फिरवते कडेने आणि वरतून असं तेल फिरवते. दोन मिनटं असंच राहू देते आणि नंतर पलटी करून घेते. आता आपण बघा पलटी करून घेऊया. आता आपल्याला पलटी करून घ्यायचे बघा. तर मी ताट ठेवते आणि ताटावर असं पालटं करून घेते आणि मग याच्यावर असं टाकते. हे बघा, खालच्या बाजूने सुद्धा चांगलं शेकलं आहे. आता मी काढून घेते आणि दुसरे पण असेच करून घेते. असे मी मक्याचे मक्याच्या कणसाचे थालीपीठ बनवून घेतले आणि हे लोणच्यासोबत खाल्लं किंवा नुसते खाल्ले तरी आमच्याकडे तर नुसतेच खातात, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत जरी खाल्ले तरी छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.